jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संस्कार आणि संस्कृती ही आपल्या देशाची व राज्याची खरी ओळख आहे. सामाजिक वैभवाचा सर्वोच्च अनुभव दिंडीच्या माध्यमातून मिळतो. निस्वार्थ भावनेतून पंढरपूरच्या ओढीने पंढरपूरच्या दिशेने पायी चालणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयी सुविधांमध्ये कुठलीही कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही महाराष्ट्र विधान परिषदचे सभापती राम शिंदे यांनी दिली. पारनेर तालुक्यातील पिंपळनेर अंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व पिंपळनेर ते पंढरपूर पालखी सोहळ्याचे प्रस्थान सोहळ्यानिमित्त ते बोलत होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून निळोबा राय पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ करण्यात आली. जिल्ह्यात शनिवारी सकाळी आंतरराष्ट्रीय योगा दिनाचे औचित्य साधून विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी सहभागी होत योगाचे धडे शिकले. यावेळी जिल्ह्याभरात 8,84,943 जण या उपक्रमात सहभागी झाल्याची माहिती जिल्हा परिषदच्या वतीने देण्यात आली. 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त नगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि अन्य व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये ऐतिहासिक योगा संगम हा कार्यक्रम राबवण्यात आला. तालुक्यातील निमगाव डाकू येथील श्री धाकोजी महाराज माध्यमिक विद्यालय शिक्षक रामदास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी बोलताना कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोहिणी घुले म्हणाल्या, आजच्या धावपळीच्या जीवनात योग साधनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाची जीवनशैली बदलत चालली आहे, ताणतणाव वाढत आहे, म्हणून योग साधनेची प्रत्येकांना मदत घेणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांनी केले. चैतन्य योग बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने बोंबले नगरमधील योग भवनामध्ये जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, उपाध्यक्ष करण ससाने व ज्येष्ठ पत्रकार रमेश कोठारी आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भूमिगत गटारींच्या कामामुळे राहुरी शहरातील रस्त्यांचे वाटोळे झाले आहे. ठेकेदाराने सर्व नियम धाब्यावर बसवत केलेल्या कामामुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. संबंधित ठेकेदारावर पालिका प्रशासनाने कारवाई न केल्यास कुठलाही पूर्वकल्पना न देता आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना तालुका प्रमुख देवेंद्र लांबे यांनी दिला आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत संघात आमदार रोहित पवार यांना एकही उमेदवार न मिळाल्याने संघाची निवडणूक बिनविरोधात झाली आहे. कर्जत व जामखेड कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक, कर्जत नगरपंचायत खरेदी विक्री संघ अशा 4 निवडणुकीनंतर दूध संघाच्या 5व्या निवडणुकीत प्राध्यापक राम शिंदे यांनी रोहित पवारांना धक्का दिला आहे. या दूध संघांवर प्राध्यापक राम शिंदे यांनी पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. तालुक्यात विविध ठिकाणी पोलिसांनी छापे टाकून देशी विदेशी दारूची अवैधरित्या विक्री होणाऱ्या अड्ड्यांवर कारवाई केली. पाथर्डी पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी एकूण 5 ठिकाणी छापे टाकून 63 देशी व विदेशी दारूंच्या सीलबंद बाटल्या जप्त केल्या असून त्यांची किंमत सुमारे 7,380 रुपये इतकी आहे. सर्व आरोपींकडून मुद्देमाल ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्यात आले. हनुमान टाकळी येथे केलेल्या कारवाईत बाबासाहेब प्रभाग बानवे, विश्वनाथ शंकर दगडखेर कासार पिंपळगाव येथे विष्णू भीमराज ताठे, राजेंद्र यादव कचरे, चितळी परिसरात एकनाथ कृष्ण दराडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. रक्तदानाच्या संकटातील रुग्णांना वाचवण्यासाठी उपयोग होतोच, मात्र रक्तदात्यालाही रक्तदानाचे फायदे होतात. मालपाणी उद्योग समूहामध्ये अनेक वर्षांपासून सातत्याने रक्तदानाचा उपक्रम राबवला जातो आणि त्या माध्यमातून असंख्य रुग्णांपर्यंत रक्त पोहोचते. उद्योग समूहातील सर्व कामगार, सहकारी महिला, बंधू भगिनी रक्तदानासाठी उत्स्फूर्तपणे पुढे येतात. ही बाब अतिशय कौतुकाची आहे, असे मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी म्हणाले. तालुक्यातील कान्हूरपठार येथून सालाबादप्रमाणे यंदाही पांडुरंग प्रसादिक भजनी मंडळ आषाढी वारीचे शनिवारी प्रस्थान झाले. या दिंडीत हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन झाले. त्याचे कारण असे की ही दिंडी मंदिरातून नव्हे तर गावातील जामा मशिदीतून मार्गस्थ झाली. यावेळी मुस्लिम बांधवांनी वारकऱ्यांवर फुलाची उधळण केली. कान्हूर पठार येथील दिंडीचे संत निळाबाराय महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी शनिवारी पिंपळनेरकडे प्रस्थान झाले. दिंडीतील वारकऱ्यांना निरोप देण्याची मुस्लिम समाजाची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे.
अस्तगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयात आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक जगन्नाथ माळी यांनी सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पर्यवेक्षक बाळासाहेब गांगर्डे यांनी योगाविषयी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले, शारीरिक आणि मानसिक त्रासापासून दूर राहू इच्छित असाल तर योग हा अत्यंत सोपा आणि फायदेशीर उपाय आहे. कविता लकारे यांनी योग दिन साजरा करायचे महत्त्व सांगितले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.